नमस्कार मंडळी, मी तुमचा सर्वांचा लाडका धावपटू विश्वास कांबेरे आणि माझ्यासोबत आहे मनीष. आम्ही दोघे जण चाललोय महालक्ष्मी यात्रेला. मागे आम्ही दोघे सुद्धा गेलो होतो महालक्ष्मी मातेच्या मंदिरापर्यंत धावत. ज्या रोडने गेलोय तो रोड सुद्धा तुम्हाला आज मी दाखवणार आहे आणि हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा, खूप मजा येईल. चला तर मग आपण आता निघूया महालक्ष्मी मातेच्या दर्शनाला आणि हाच तो रोड ज्या रोडने आम्ही धावत गेलो होतो. सध्या आपण आता विक्रमगड मधून निघालोय आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत दादडे नंबर 2. ही बघा, तुम्हाला अगोदर मी बँक दाखवतो, नंतर त्या आमच्या गंधे मॅडमांचं दुकान दाखवतो आणि लगेच मग शाळा दाखवतो. बघत राहा. ही बघा, ही दादड्याची पंजाब नॅशनल बँक आहे, दादडे ब्रांच. ही दादड्याची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि हे ते आमच्या गंधे मॅडमचं दुकान, जिथे सर्व गोष्टी मिळतात. कधी जर आले विक्रमगडवरून जर तलवाडा या रोडला जर असाल तर या दुकानावर थांबा, खरेदी करा, थंड घ्या. चला तर मग आपण आता जाऊया महालक्ष्मीच्या दिशेने. Thank you. आता आपण पोहोचलो आहोत खडकी या गावात. या घरावर धावताना इथे पाय लचकला होता. मग आम्ही इथे बाजूला त्या काकांच्या घरी गेलो. 2 मिनिटं जरा पाय जरा रिफ्रेश, जरा मस्तपैकी मॉलिश केली. नंतर मग आम्ही हळूहळू निघालो आणि ही खडकी गावाची शाळा आहे आणि याच गावामध्ये आमचा विद्यार्थी अरुण काकड, ज्याने एक गाणं बनवलं होतं युट्यूबला, स्वतः हिरो होता, हिरोईन पण विद्यार्थी होती ऐश्वर्या. त्या गाण्याचे बोल आहेत, लगीन कराय मी तयार आहे, आया वाजवू ग तुरतुरी, आया वाकडे केसांची पोरी, मला पाहिजे वाकडे केसांची पोरी. हे गाणं युट्यूबला आहे, तुम्ही बघू शकता. आणि नमस्कार, आणि आता आपण पोहोचलोय चारोटी या गावात आणि या गावामध्ये मिळते सर्वात सुंदर बिर्याणी. चला तर मग भेट देऊया त्या बिर्याणीच्या दुकानात. चला लगेच पोहोचू आपण आता त्या बिर्याणीच्या दुकानात. बघत राहा तुम्हाला ते दुकान. वा, हे ते दुकान आहे जलील कॅटरर्स चिकन बिर्याणी पार्सल. एक लग्न आणि पार्टीसाठी स्पेशल दुकान आहे बिर्याणी. आणि या दुकानाच्या बरोबर समोरच महालक्ष्मी मातेचा डोंगर आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा मुंबई अहमदाबाद हायवे, याच्या खालून आपण जाणार आहेत महालक्ष्मी दिशेने. आणि ही आपली बस, डहाणू बस. चला तर मग आता जाऊया आपण त्या दुकानात. बघा, दुकान. आपण आता त्या बिर्याणी दुकानाच्या मालकाला भेटणार आहेत. काका, तुमचं नाव काय? नाव काय तुमचं? बघा, त्यांनी हे तयार केलेले पदार्थ आहेत. हा चिकन समोसा, कबाब आणि लॉलीपॉप आणि मागे बिर्याणी बनवायचं काम चालू आहे. दोन कामगार आहेत. फेमस दुकान आहे आणि आता आपण चिकन समोसा घेणार आहेत. आम्हाला चार चिकन समोसा द्या आणि एक हा बिर्याणी द्या. बघूया आपण, आस्वाद घेऊ आणि नंतर महालक्ष्मीच्या यात्रेमध्ये जाऊया. आपका नाम क्या है?
रहीम खान. लॉलीपॉप मिलता है हमारे इधर, चिकन रशियन कबाब, समोसा, बिरयानी, पानी बोतल, ठंडा और ऑर्डर लिया जाता है, शादी, बर्थडे.
और दुकान कितने बजे?
दुकान अपना चालू होता है सुबह 8 बजे.
और रात को?
बंद होता है रात को 11 बजे.
और मेरे जो सब्सक्राइब आएंगे उसको डिस्काउंट मिलेगा क्या?
मिलेगा ना थोड़ा बहुत.
चलो तो ठीक आहे, धन्यवाद. बघा, आपण आता यात्रेला जातोय. ही रिक्षा आहे, या रिक्षामध्ये 50 माणसं जातात. तुम्हाला दाखवतो बघा, 50 माणसं कशी रिक्षात बसू शकतात. एक रिक्षा आहे. त्या रिक्षामध्ये 50 माणसं आहेत. आपण बघू शकता. बघा, या काकांची रिक्षा आहे ती. बघा, या रिक्षामध्ये 50 माणसं, एकावर एक 50 माणसं भरले रिक्षामध्ये. जर रिक्षा तुम्हाला जर ही दिसली तर या काकांचा आभार माना, त्यांना एक पुरस्कार द्या. रिक्षामध्ये 50 माणसं भरली. बघा, आपण महालक्ष्मी जात असताना आपल्याला एक माणूस चालताना दिसतोय, जो केदारनाथला मुंबईपासून केदारनाथ विना चप्पलने चालत चाललाय. बघा, आपण त्याला विचारू का तो कुठे चाललाय. बघत राहा व्लॉग. नाम क्या है?
मेरा नाम है विनीत पांडे.
और कब निकला तुम मुंबई से?
आज मेरा चौथा दिन है.
आज का चौथा दिन है.
हाँ.
और किस तारीख को तुम उधर केदारनाथ पहुंचने वाला है?
तकरीबन मुझे 2 महीना लग जाएगा, जून के एंडिंग तक पहुंचूंगा.
लेकिन पैदल जाने का कुछ कारण क्या है, रीजन क्या है?
एक्चुअली क्या है, मैं बचपन से श्रद्धा भक्ति में बहुत हूँ. मैं बचपन से धार्मिक आस्था मेरे अंदर है, इसीलिए मैं धार्मिक यात्राएं करता रहता हूँ. इससे पहले मैं नाला सोपारा से अयोध्या पैदल जाके आया हूँ राम मंदिर के उद्घाटन के दिन.
बघा मित्रांनो, हा तरुण एक चांगला ब्रीद वाक्य घेऊन तो केदारनाथ चाललाय. आणि नमस्कार मंडळी, आपण आता महालक्ष्मी यात्रेमध्ये प्रवेश केलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही दुकानं, गर्दी. संध्याकाळचे 7:15 वाजलेत आणि हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे.
यात्रेमध्ये आल्यावर जरा लहान मुलं असतील जरा जपून, कारण लहान मुलं हरवण्याची शक्यता असते, कारण गर्दी जास्त असल्यामुळे लहान मुलं पटकन आपला हात सोडून बाजूला जाऊ शकतात. म्हणून जरा आले तर जरा काळजी घ्या. दुकानांची रेलचेल बघू शकता, चांगल्या पद्धतीने सजवलेले आहेत. आणि ही लोक बघा, लहान लहान मुलं सुद्धा दुकानं लावून आपला उदरनिर्वाह करतात इथे. 15 दिवस चालते यात्रा आणि आजचा यात्रेचा सातवा दिवस आहे. अजून 8 दिवस म्हणजेच 8 तारखेपर्यंत ही यात्रा चालणार आहे. 8 तारखेच्या अगोदर तुम्ही या यात्रेला भेट देऊ शकता. हे बघा. नाकातून तोंडातून धूर निघतोय याच्यात. काय सांगायचं, पैसे लुटायची काम आहे. धूर. हे सगळं धुराचे पैसे आहेत. बघा, हा मोठा पाळणा आहे, ज्याच्यामध्ये मी माझ्या आयुष्यात बसणार नाही, कारण कोण मारायला जाईल, पैसे देऊन मारायला जाईल कोण? याच्यात मी बसणार नाही, पाळण्यात नाही. मी आणि मनीषा मौत का कुआं जाणार आहे, बसणार आहे. त्याच्यानंतर तिकडं एक होडी आहे, त्या होडीमध्ये बसणार आहे. पण होडीमध्ये बसल्यावर मी काठाला बसणार आहे, कारण जगायला आला, मरायला नाही. 2 दिवस जगू दे जरा. हा बघा मंडळी, आमच्याकडे पास आहे. त्या पासवर आम्ही या सगळ्यामध्ये फुकट बसणार आहे.
मिलेगा, टिकट यहाँ पर्ची इधर मिलेगा, बहुत
गर्दी बघा किती आहे. आज जरा जास्त गर्दी वाटते. ही आमची विद्यार्थिनी आहे, कदाचित तिने ओळखला माहित नाही, पण ही माझी विद्यार्थिनी आहे. चला पुढे आपण बघूया दुकानामध्ये काय काय आहे. ही बघा टीव्ही, जिथे धूर काढताना पिक्चर दाखवला जातो. फुकट फुकट शो चालू आहे, फुकट शो. ते बादशाह बघा ना धूर काढतो, फुकट शो. नमस्कार मंडळी, आणि आज आपल्याला भेटलाय महालक्ष्मी यात्रेत सागर. सागर, तू कसं आलाय? कसा आलाय? म्हणजे सागरचं अजून लग्न झालेलं नाही, लग्न झाल्यानंतर दोघे येतील. आणि हा मनीष इथे धूर काढायला परत बघतोय, पण आम्ही धूर काढून झालेले आहे. आता आम्ही जाऊ दुसऱ्या दुकानामध्ये. बघा, मला जर यात्रेत कोणता गेम आवडत असेल तर ही बंदुकीने ती मॅचेस पाडणे, हे मी घेणार आहे आणि नक्कीच दोन तरी मॅचेस खाली पाडणार आहे.
थोडा नेम.
पोरगा पोरगीचा तिकीट नाही लागणार, लहान मुलांचा तिकीट नाही लागणार.
बाटल्या.
अप्पू राजा तिकीट बघा. 30 रुपये तिकीट आहे, फक्त 30 रुपये तिकीट आहे, फक्त 30 रुपये तिकीट आहे. लहान मुलांचा तिकीट नाही लागणार.
नमस्कार मंडळी, आणि आता आपण आलो एका टाईलच्या दुकानात. बघा, टॅटू दुकान तुम्ही बघू शकता. हे बघा, 1 इंच टॅटू काढायला लावलाय आता. खरं कळ लागते का? दुखतंय का? ह्यो हसतो म्हणजे याच्या अंगात रक्त नाही, कोकम सरबत भरलाय अंगात. हे बघा. आणि नमस्कार मंडळी, बघा या दुकानामध्ये शेंगा आहेत, भुईमुगाच्या उकडलेल्या आहेत, बोरं आहेत, ती काली बोरं आहेत उकडलेली, इथे पण बोरं आहेत, इकडे पण मोठी काली बोरं आहेत, तिकडे आंबा आहे, तिकडे आंबा मीठ मसाला लावून आहे, तसाच पण आहे, तिकडे मनुका आहेत, ह्यो दादा आहे, ती काकू आहे. आणि आता आपण यांच्याकडून ना शेंगा घेऊ थोड्याशा, घेऊ पाव किलो, पण पाव किलो घेता घेता खाऊ 1 किलो. बघा, या शेंगा पाव किलो घ्यायला, याच्या पाव किलो, पण याच्यात 1 किलो. बघत राहा, बाजार येईल तर पाव किलो आता. हाय मित्रांनो, आणि आम्ही आता आलोय हे बलून्स घ्यायला. या दादाने आपल्याला बलून्स दिलेत 50 रुपयाला 3, 10-20 रुपये कमी केलेत. आणि हा मनीष त्याच्यामधली हवा काढायला जरा मदत करतो दादाला. हाय दादा, हाय कर. आणि बलून्स घेतल्यानंतर आम्ही अजून एक खेळणा घ्यायला जाणार आहेत. काही खरेदी बाकी आहे ती ती करू आणि आम्ही 15-20 मिनिटांनंतर इथून महालक्ष्मी येतो घरी जायला निघणार आहे. बघू शकता मित्रांनो, रात्रीचे 10 वाजलेत आणि रात्री 10 वाजता गर्दी बघू शकता किती आहे. हे बघा, 12 नंतर दुकानं बंद होतात. आपण आता मेन मार्केटला आलोय. इथे आपले भांडी आहेत. त्याच्यानंतर इकडे टोप्यांचं दुकान आहे, चप्पल्स आहेत, पर्स आहेत. इथे रात्री घालायचे गॉगल आहेत तिथे 100 रुपयाला. घड्याळ आहेत, गर्दी पण आहे, बघू शकता तुम्ही. इकडे लेडीजच्या म्हणजे मुलींचे इकडे कपडे आहेत. इकडे मिठाईचं दुकान आहे. इकडे काका अख्खी रातभर रात्री 2 वाजेपर्यंत हे चहा विकणार आहेत. 2-4 लाख रुपये जमा करणार हे माणूस. हे किचन आहेत, बघू शकता तुम्ही. आणि याला झोप आलेले हे बघू शकता. एक याच्या चिमण्या आहेत तिथं. चिमण्या कशी आहे ती? हा, जशी क्वालिटी तसा भाव आहे इथं. बघू शकता, एकदम जबरदस्त माणूस पण जबरदस्त या, एकदम डॅशिंग. चला आपण पुढे जाऊया आता. तिकडे काचेचे भांडे. नमस्कार मंडळी, आपल्याला यात्रेमध्ये एक स्प्रेवाला भेटलाय, ज्याच्या माध्यमातून आपण एक स्प्रे घेणार आहेत. रनिंग करत असताना जेव्हा आपली बॉडी रिकवर करण्याची वेळ येते तेव्हा आपण स्प्रे मारला तर चांगली बॉडी राहील. धन्यवाद. बघू शकता तुम्ही कसं होतं. नमस्कार मंडळी, आम्ही खूप सारी शॉपिंग केली आणि आता मनीष आणि मी आता आम्ही घरी निघतोय. Bye bye, bye bye, bye bye.